नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 27/1/2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 68 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1750 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली
19,600 नग. कमीत कमी दर राहिले 400 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 500 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 450 रुपये.
बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 1000 नग. कमीत कमी दर राहिले 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 7 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1120 नग. कमीत कमी दर राहिले 4 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 6 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 5 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 18 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 2110 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 2500 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 2335 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 4587 नग. कमीत कमी दर राहिले 300 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 600 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 500 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 69 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 2500 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 2000 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 4050 नग. कमीत कमी दर राहिले 6 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 8 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 24,000 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 4 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 6 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 5 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 300 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 2000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 1875 रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली 1150 नग. कमीत कमी दर राहिले 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 8 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 22 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सर्वसाधारण दर आले 1200 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 1855 नग. कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 3 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 3 क्विंटल. कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 4000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 3500 रुपये. धन्यवाद.